नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत मन प्रसन्न करण्याचे फायदे. काय करावं मन प्रसन्न करण्यासाठी आणि काय आहेत मन प्रसन्न असण्याचे फायदे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. सर्व सिद्धी प्रसन्न मन असेल तर त्या ठिकाणी येऊन राहतील. मनच नाही प्रसन्न तर मग तुम्हाला कुठल्याही सिद्धी मिळणं शक्य नाही. आणि म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, मन लावून ऐका, आवडला तर इतर लोकांपर्यंत नक्की शेअर करा. सर्व काही तुमच्या मनावर आहे. म्हणजे नाही निर्मळ मन काय करील साबून. मनच निर्मळ नाही तर वरवरची साबून काही करू शकत नाही. शरीराला स्वच्छ करण्यासाठी जशी साबणाची गरज आहे तसं मनाला स्वच्छ करण्यासाठी एकांताची, ध्यानाची, मननाची आणि चिंतनाची गरज आहे. साबणानं शरीर स्वच्छ होईल, पण मनाला स्वच्छ करायचं आहे, मन निर्मळ करायचं आहे आणि त्याला प्रसन्न करायचं आहे, तर त्यासाठी हवा तो एकांत, त्यासाठी हवं सुंदर सुविचार. सातत्यानं सुविचार करून करून मन तुमचं प्रसन्न होतं. बरं, प्रसन्न मन असेल तर सर्व सिद्धी आहेत. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. प्रसन्न मन असेल सर्व प्रकारच्या सिद्धी येऊन तिथं राहतात. ते मन सगळ्यात स्पीडनं धावणारी ती एक वस्तू आहे. मन म्हणजे वाऱ्यापेक्षा सुद्धा, तुमच्या कुठल्याही गाडीपेक्षा, वाऱ्यापेक्षा मन हे चंचल आहे. मन ओढाय ओढाय उभ्या पिकातलं ढोरं आणि किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. म्हणून त्याला एका जागी आवरावं लागतं, ठेवावं लागतं, त्याला कंट्रोल करणं जमत नाही. आणि आपल्याला सुद्धा ती सवय लागली आहे, ते भटकतंय सातत्यानं. आपण त्याला एका जागी स्थिर करत नाही आणि म्हणून त्याला एका जागी स्थिर केलं पाहिजे. स्थिर केल्यानं काय होईल, ते प्रसन्न होईल. आणि प्रसन्न झाल्यानं काय होईल, तर सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील जर ते प्रसन्न असेल तर. भाषणाचंही तसंच आहे. भाषणाचा जन्मच मुळात मनाच्या गाभाऱ्यात होतो. कुठं होतो भाषणाचा जन्म? मनात.
भाषण म्हणजे काय? विचारांचं प्रकटीकरण, विचारांचं सादरीकरण, विचार व्यक्त करणे, विचार मांडणे. तुम्ही एखाद्या विचारपीठावर जाऊन बोलता, व्यासपीठावर जाऊन बोलता, विचाराचं प्रकटीकरण करता, विचारच देता लोकांना. मग हे विचार येतात कुठे? विचार येतात मनात. तुम्ही म्हणता ना सहज, माझ्या मनात आलं होतं, माझ्या एका मनाला वाटलं नको, एक मन म्हणत होतं हो, म्हणजे तुम्ही द्विध्वावस्थेमध्ये होते. पण विचार येतात मनात, मनातले येणारे विचार प्रकट करून दाखवणं म्हणजे भाषण. मनातले विचार व्यक्त करणं. आपण म्हणतो ना, मी माझ्या मनातली गोष्ट कुणाला सांगत नाही, किंवा मी माझ्या मनातली गोष्ट तुला सांगतोय, म्हणजे मनातले विचार सांगतोय. मग तुमच्या मनात बरंच काही असतं, जसं तुमच्या मनात बरंच काही दडलेलं असतं, तुम्हाला ते बाहेर काढायचं असतं, तसं तुमच्या मनामध्ये ती प्रसन्नता सुद्धा असली पाहिजे. मन फ्रेश असलं पाहिजे. लोक फ्रेश होण्यासाठी, प्रसन्न वाटण्यासाठी, मनाला रंजन करण्यासाठी, मनोरंजन करण्यासाठी लोक फिरायला जातात, काहीतरी पाहतात, मनोरंजन व्हावं. आणि मग मनोरंजनाचे अनेक साधनं आहेत उपलब्ध, तिथं जाऊन त्याचं रंजन करण्याचा प्रयत्न करतो, तो रमवण्याचा प्रयत्न करतो त्याला. कारण मन जर प्रसन्न केलं तर सर्व सिद्धी त्याच्यात आहेत, सर्व काही आहे त्याच्यात. म्हणूनच मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, सर्व सिद्धी त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून तुमचं मन फ्रेश ठेवायचं असेल, मनाला सातत्यानं जे भटकतंय त्याला आवर घालायचं असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं सगळं लक्ष बॉडीतल्या कुठल्या तरी एखाद्या पार्टवर ठेवून पाच दहा मिनिट शांत बसलं पाहिजे. म्हणजे मनाला आवर घालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग फक्त ध्यानातूनच करावं, मेडिटेशनमधूनच करावं असंही काही नाही. साध्या साध्या गोष्टीत सांगतो. मन लावून अभ्यास करणे, मन लावून अभ्यास करणे असं म्हणतो ना आपण. मन लावून जेवण करणे, जेवण करताना मन त्याच्यावरच राहू द्या, भटकू देऊ नका. अभ्यास करताना मन त्याच्यावरच राहू द्या, भटकू देऊ नका. जे काही काम करतायत त्या कामावर तुमचं मन राहू द्या, भटकू देऊ नका. जे जे काम करतायत ते ते काम त्याच ठिकाणी तुमचं मन असलं पाहिजे, म्हणजे ते काम मन लावून केलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या मनाच्या जागी स्थिर असण्यासाठी तुमचं मन तितकंच प्रसन्न सुद्धा असलं पाहिजे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. काम कोणतंही करा, त्या कामातलं फोकस वाढवायचं असेल, त्या कामातली ऊर्जा वाढवायची असेल, एनर्जी वाढवायची असेल, ते काम अधिक चांगलं करायचं असेल तर तुमचं मन सुद्धा त्याच कामावर स्थिर असलं पाहिजे. आणि मन स्थिर करण्यासाठी मनाला सवय लावा. मनाला सवय कोणती लागली आहे? भटकण्याची. ते आवरत नाही. आता होतं भुईवर, गेलं गेलं आबाळात, मन पाकरू पाकरू काय सांगू त्याची मात, आता होतं भुईवर, गेलं गेलं आभाळात. दुर्बुद्धी ते मना कदा नपुजो नारायणा, आता मज ऐसे करे तुझे पाय चित्ती धरी. म्हणजे पांडुरंगाला प्रसन्न करून घ्यायचं तर त्याचे पाय चित्तात असले पाहिजे, सातत्यानं मनात असले पाहिजे. जे काही काम करतायत, भजन करतायत मन लावून करा, प्रवचन करतायत मन लावून करा, व्याख्यान करतायत मन लावून करा, वाचन करतायत मन लावून करा, अभ्यास करताय मन लावून करा, जेवण करताय मन लावून करा. जिथं जिथं तुम्ही मनानं तिथं असणार आहे ते ते काम अधिक चांगलं होणार आहे. आणि मनाला त्या कामात रमवण्यासाठी, मनाला त्या कामामध्ये स्थिर करण्यासाठी, म्हणजे एखादं काम करताना मन तिथं स्थिर राहत नाही, मन कुठंतरी दुसरीकडे भटकतं आणि मग तुमचा साहेब येऊन तुम्हाला बोलतो, अरे कुठं लक्ष आहे तुझं, कामात लक्ष राहू दे ना, तुमचं लक्ष बाहेर जातं, मन लागत नाही. म्हणून त्या मनाला त्या कामावर फोकस वाढवायचा असेल तर त्याला एकाग्र केलं पाहिजे. आणि एकाग्र राहण्यासाठी तुम्ही ताणतणावात नसले पाहिजे, डिप्रेशनमध्ये नसले पाहिजे. आणि डिप्रेशनमध्ये जर राहिला नाही तर मन स्थिर राहतं. त्या मनाला स्थिर करण्यासाठी फक्त मेडिटेशन हाच एक उपाय नाही आहे, ते काम मन लावून करा, मनाला तिथंच आवरायचा प्रयत्न करा. आणि मनाला आवर घालायचा असेल तर तुमचं मन फ्रेश असलं पाहिजे. कुठलंही काम तुम्ही मन लावून आनंदानं केलं पाहिजे. म्हणजेच मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, सर्व सिद्धी त्याच्यात आहेत जर तुमचं मन फ्रेश असेल तर. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी, पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी, भाषण कला शिकण्यासाठी मी वेगवेगळे व्हिडिओ अतिशय तुमच्या कामाचे देत असतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईफ टाईम तुम्ही सदस्य राहाल, अगदी मोफत आहे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, कमेंट्स करायला सुद्धा विच विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला नवीन काय माहिती हवी आहे. ही सर्व व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. माझ्या फेसबुकला, इंस्टाग्रामला सुद्धा नक्की भेट द्या आणि यूट्यूबची लिंक तुमच्या इतर ग्रुपला शेअर करा. नक्कीच व्हिडिओ आवडला तर. धन्यवाद.